नमस्कार मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेच्या नवीन महापौर नीताताई ठाकरे आणि उपमहापौर लीलाताई हाथीबेड यांची काल पदग्रहण समारंभ झाला आणि या पदग्रहण समारंभामध्ये काही ज्या गोष्टी झाल्या, मिश्किल गोष्टी झाल्या, तसं नागपूर महानगरपालिकेच्या संपूर्ण वातावरणात किंवा त्या संपूर्ण परिसरात बऱ्याचशा मिश्किल अशा गोष्टी होत असतात, ज्या बऱ्याचदा आपण बघतो. हे माझ्या काळामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी झाल्या, त्याचा या सर्व घटनांशी पण संबंध येतो. कधी कधी कुठं कुठं नेहमीच सिरियस विचार महानगरपालिकेत होत नसतात, अशा मिश्किल गोष्टी पण होत असतात. मला असं आठवतं आहे की एक ज्या काळामध्ये आम्ही नागपूर महानगरपालिकेचं रिपोर्टिंग करत होतो, त्या काळामध्ये एकदा आम्ही एका स्थायी समिती अध्यक्ष जे होते त्यावेळेसचे, त्यांच्या चेंबरमध्ये बसलो होतो. काहीतरी प्रेस कॉन्फरन्स वगैरे झाली होती आणि त्याच्यानंतर चहा वगैरेचा काही कार्यक्रम, चहा पाणीचा आमचा कार्यक्रम सुरू होता. तर तेवढ्यात एक नवनियुक्त असे नगरसेवक होते, म्हणजे नवीन नगरसेवक होते, ते तेवढ्यात आले आणि जे स्थायी समिती अध्यक्ष बसलेले होते त्यांना त्यांनी एकदम अचानक एकदम काही त्यांचं काही काम होतं, अर्जंट काम होतं, कुठल्या तरी याची तक्रार होती, ती सांगण्यासाठी त्यांनी सुरुवात केली आणि ते बोलायला लागले, भाऊ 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 असं झालं, भाऊ तसं झालं, भाऊ हे असं करायचं आहे, भाऊ ते तसं करायचं आहे. स्थायी समिती अध्यक्ष जे बसलेले होते ते शांतपणे त्यांना म्हणाले की भाऊ भाऊ काय लावलेला आहे, सर म्हण, मला सर म्हण. आणि एकदम आमचं जे आम्ही बसलेलो होतो सगळे पत्रकार मंडळी आणि बाकीचे लोक बसले होते, एकदम स्टन झाले. आणि तो जो नवीन नगरसेवक होता, मी आता दोघांचे नाव सांगणार नाही, ज्यांना समजायचं ते समजून गेले असतील, तो नवीन नगरसेवक तिथून निघून गेला. काल असंच काहीतरी पदग्रहण समारंभात घडलं. दक्षिण नागपूरचे जे आमदार होते मोहन मते यांनी आता हे जे नवीन स्थायी समिती आहे, आपला सॉरी नवीन सत्ता पक्ष नेते जे आलेले आहेत त्यांना सगळेजण बाल्या बोरकर, बाल्या बोरकर, बाल्या बोरकर म्हणत होते. तर दक्षिण नागपूरचे आमदार जे आहे मोहन मते यांनी कुठंतरी एक मिश्किलपणे कोपरखळी दिली की बाबा आता बोरकर साहेब हे सत्ता पक्ष नेते आहे, फार महत्त्वाच्या आणि मोठ्या हुद्द्यावर आलेले आहेत, मोठ्या पदावर आहेत, तर यांना कुठंतरी आपण आता बाल्या बोरकर असं न म्हणता बाळासाहेब किंवा साहेब तरी म्हटलं पाहिजे. <clears throat> मला ही मी कुठेतरी वाचत होतो तर मला ही जी जुनी घटना आठवली, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावी. आणि कसं असतं की आता बाल्या बोरकर यांना सगळेजण बाल्या बोरकरच म्हणतात की बाबा ते स्थायी समिती अध्यक्ष पण होते तेव्हा त्यांना बाल्या बोरकरच म्हणायचे. खरं त्यांचं नाव नरेंद्र बोरकर आहे. तर आता ज्यांना जे रुळलेले आहे त्यांना तो बाल्या बोरकरच आवडतो आणि फार जवळचा वाटतो. आणि आता नरेंद्रजी बोरकर म्हणा किंवा नरेंद्र सर म्हणा, आता हे कोण कोणाला काय संबोधतील, पण काल मोहन मतेंनी जे म्हटलं ते तेवढंही खरं आहे की त्यांना पण तेवढा थोडासा मानाचा हे दिलं पाहिजे. आणि पत्रकारांनी सुद्धा कुठंतरी सत्तापक्ष नेत्याचं नाव लिहिताना कुठंतरी नरेंद्रजी बोरकर किंवा नरेंद्र बोरकर याप्रमाणे सुद्धा त्यांचा उल्लेख केला पाहिजे. डिजिटल मीडियाच्या माध्यमांनी सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे की आता ते बाल्या बोरकर, बाल्या बोरकर ह्या नावाने तर प्रसिद्ध आहे, पण कुठंतरी आपणही थोडीशी लँग्वेज आपली सुरळीत केली पाहिजे. मुद्दा मित्रांनो, दुसरा मुद्दा असा होता की मी काल महाराष्ट्र टाइम्स वाचत असताना एक बातमी ठळकपणे त्यांनी महाराष्ट्र टाइम्समध्ये छापलेली आहे. तर ही एक दिवसाआधी ज्या दिवशी पदग्रहण समारंभ चालू होता त्या दिवशी आमचे एक मित्र आहे, माजी पत्रकार, टाइम्स ऑफ इंडियाचे आहे आणि नागपूर महानगरपालिका कव्हर करायची, असे अंजया अन्ना पार्थी यांनी आपल्या स्टेटसवर एक फोटो टाकला होता. या पदग्रहण समारंभाच्या मागचा जो बॅकड्रॉप बॅनर होता त्याचा त्यांनी फोटो टाकला होता आणि त्याच्यावर त्यांनी कॅप्शन दिलं होतं की भारतीय जनता पार्टी BJP और काँग्रेस साथ साथ. मला ते एकदम स्ट्राईक नाही झालं काय एक्झॅक्टली त्यांना म्हणायचं आहे, म्हणून मी त्यांना एक रिप्लाय टाकला की आखिर कहना क्या चाहते हो. तर त्यांनी त्याच्यावर मग एक रिमार्क करून राऊंड करून त्या बॅनरचा फोटो मला पाठवला.
त्याला गोल करून पाठवला. आणि मी पण आश्चर्यचकित झालो की भारतीय जनता पार्टीचा पदग्रहण समारंभाचा म्हणजे नीताताई ठाकरे आणि लीलाताई हाथीबेड महापौर उपमहापौरांचा पदग्रहण समारंभाचा कार्यक्रम आणि त्या बॅनरवर आमदार विकास ठाकरे म्हणजे आमदार संदीप जोशींचा फोटो, त्याच्यानंतर आमदार विकास ठाकरेंचा फोटो आहे. आणि हीच बातमी ठळकपणे काल महाराष्ट्र टाइम्सनी पण छापली. त्यांचं म्हणणं कसं होतं की बापरे अजबच, भाजप पदाधिकाऱ्यांच्या बॅनरवर काँग्रेसचे विकास ठाकरे. एक दिवस आधी मलाही तो झटका लागला जेव्हा त्या अंजयांनी मला तो व्हिडिओ हे पाठवला, बॅनरचा फोटो पाठवला. पण आता त्याच्यामध्ये पण बरेचसे खुलासे बातमीमध्ये दिलेले आहे की सत्तापक्ष नेत्यांनी म्हटलं की बाबा नाही ते खूप प्रसिद्ध असे आमदार आहेत आणि त्या फोटोचे त्यांनी समर्थन पण केले किंवा काँग्रेसचे ते शहराध्यक्ष आहे आणि आमदारसुद्धा आहेत, त्यांना पदग्रहण सोहळ्याचं निमंत्रण होतं आणि ते येणारही होते म्हणतात, त्यामुळे त्यांचा फोटो बॅकड्रॉपवर लावावा असं ते बोरकर म्हणाले. महाराष्ट्र टाइम्सने एक प्रश्न विचारलेला आहे, मग इतर पक्षाच्या अध्यक्षांचे फोटो का नाहीत? भाजपचे मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या शहराध्यक्षाचे फोटो का नाहीत? हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहिला. कुठेतरी एक आमदाराचा फोटो लावला म्हणून ठीक आहे ना, आपण मान्य करूया, पण मग नितीन राऊत पण नागपूरचे आमदार आहेत, त्यांचा फोटो कुठं नव्हता दिसला, त्यांचा फोटो पण लावायला पाहिजे होता. म्हणजे या बॅकड्रॉपवर आता या गोष्टींमुळे चर्चा तर खूप महानगरपालिकेच्या ह्याच्यात पसरलीच असेल की बाबा हे असं कसं झालं, आणि याच्या उत्तर मिश्किलपणेच देणार लोक. आणि तुम्ही सत्ता पक्षाला जरी विचारलं किंवा मला वाटतं काँग्रेसचे विकास भाऊंना पण विचारलं तरी ते काहीतरी मिश्किलपणेच उत्तर देतील, त्याच्यामध्ये काही असा संदर्भ लावणार नाही. कुठंतरी वेगळी ठिकाणी राजकारण चालू आहे का महानगरपालिकेचं, की मुद्दामून हा फोटो त्याच्यामध्ये टाकण्यात आला बॅनरमध्ये, त्या बॅकड्रॉपमध्ये, कुठेतरी एक काहीतरी मेसेज देण्यासाठी? हे आता आपल्याला काळच सांगेल आणि काळानुरूप चालूया, बघूया पुढे काय काय घडामोडी होतात. तुर्तास इतकंच मित्रांनो, नमस्कार.